हो का मीठ टाकणार आहे.
पोपटी बनवतायत बघा. पोपटीची क्रिया.
आता सुरुवातीला मीठ टाकणार ना आता?
हा खाली मीठ टाकणार तो त्याच्या हिशोबाने काय ते शेंगा टाकणार
ते करतात काय
लावतोय नवीन लावतोय
हा करतायत
हे आपल्या शेंगा ना या रेग्युलर शेंगा आहे या
आपण कसं मुंबईला राहतो आपल्याला एवढं काही माहिती नसतं.
रेग्युलर हा हे एक आम्ही गावानं आणले
हे शेंगा रेग्युलर आहे ना
बांबड्याचा पाला पण आहे काय
हे बघा शेंगा टाकल्या
ह्याला पावटा म्हणतात ना.
डाळ पण असते
काय म्हणतात?
पावटा पावटा पावटा
पावटा.
त्याच्या मटक्यातच बनवतो
हे बघा
हे बघा पावट्याची शेंग
ते मटक्यात बनवून विचार
शेंगा आता चिकन टाकलेलं आहे
घेतली यांनी. हे बघा. ही तयार झालेली मी हातात घेऊन दाखवले.
हे व्हेज आहे व्हेज आहे ते हा चिकन आहे व्हेज नॉन व्हेज आणि हे व्हेज आहे बघा
हे व्हेज आहे ते नॉन व्हेज चिकनच आहे ते रताळा
रताळा आहे आणि म- मक्का आहे बटाट बोला तुम्हाला काय त्याचं आपल्यावर आहे वांगी टाकायची तर वांगी टाकू शकतो हा?
ना. आता दुसरं टाकताना हे करतो ना
एकशे वीस आहे, ही शंभर रुपये
घेऊ दे ना सलग.
हे बघा आता तो पूर्ण भरेल बघा
हा मग एक एक टाक हम्म. आता श- शेंगाने चिकनच टाकणार दुसरं काय नाही ना
मेन तर तेच आहे ना हा अंडी पण टाकणार
अंडी अंडी हा, अंडी पण टाकणार
हा म्हणजे हा म्हणजे ते तयारी करायला
ऑलरेडी माझ्याकडे अंडी आहेत ना त्यामुळे आता कमी टाकेल तो
हा
अंडी आहेत त्याच्यामध्ये
हरकत नाही ते बघा अगोदर चिकन आणि आता हे शेंगा आपले पाव आपण जे आपण पावट्या बोलतो त्या शेंगा
काय पाला कमी घे एवढा एवढा
पाला बघ किती येतो
हा, मग इकडचा संपव पहिला ओला आता ते घे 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 आता घे आता घेतलाच तर घे
तुमचं कुठे कोल्हापूर कुठे कोल्हापूर कुठे
कोल्हापूर.
हा आणि आम्ही आजरा
हसूर. तालुका जिल्हा कोल्हापूर.
आजरा आजरा
हा.
आम्ही आजरा हे असू
आजरा भर असूर काय माहिती आजरा भरपूर असतात मुदाळ बिदाळ कुडाळवरून जातं का कुडाळ कुडाळ ना
हा आजरा हा काय कुडाळूनच जवळ पडतंय हा हा. आता मीठ टाकलंय परत हा
हा मीठ टाकता लागत आहे ना
हा पाणी सुटतं ना मिठाने मग. आणि मसाला मिक्स होतो.
हा कुठला पाला काही टाकताय ते
ते मामरोडीचा पाला बोलतो आपण गावावर ना घेऊन आलो
मामरुडी गावीच मिळतो तो
मामरुडी म्हणजे अलिबाग शिवाय कुठे मिळत नाही ना हा पाला
असं काय ना तुमच्याकडे पण असं शेताला
तुमच्याकडे असणार पण तुमच्याकडे नाव
गावी.
ना वेगळा असणार
वेगळं असणार कोल्हापूरला वेगळं नाव
गावी.
प्रत्येक अं,
प्रत्येक जिल्ह्याचं आहे हे रायगड जिल्हा
हा
कसं आहे एक कसं आहे
प्लेट.
एकशे वीस रुपये प्लेट आहे इकडे प्लेट लावले
हे बघा प्लेट इथे लाव.
व्हेज हे शंभर रुपये
अच्छा प्लेट लावले
मध्ये उभं राहिला आता
असू द्या का बघू द्या बघितल्यावर समजेल ना नाही तर काय समजणार नाही.
नाही.
नाही म्हणून म्हटलं स्टेप बाय स्टेप घेतोय
आम्ही पण दाखवतो ना काय आहे, ब- बघू दे म्हणजे काय विकायचं म्हणून विकायचं ना आपल्याला
नाही नाही कसं आहे, आमच्या लोक प- काय महत्व पडतं हे माहितीच नाही पोपटी मला मित्राकडे आम्ही गेलो चालू तेव्हा त्यांनी केलं होतं एवढं नाही.
इकडे तांदळाचा प्रकार फेमस ते चालतं ना जास्त तिकडे
हा हा
आता ही फुल रेडी झाली
असतात अशा जत्रा असतात तिथे कुठे असतात कोल्हापुरात
हा असतं जत्रा कोल्हापुरातच आणि ग- तालुक्या ठिकाणी त्या लिमिटमध्ये असत
आम्ही लावली होती ना पांडू पाटील.
लिमिट ते एवढा तिकडे एवढा महाग नाही चालत तालुक्याला नाही चालत शहरामध्ये चालतं
हा महाग नाही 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 एवढं नाही चालत. हो
आता बघा
कोल्हापूर.
आता बघा हा कुठला पाला म्हणा तुम्ही विसरलो
मटका भरला.
मामरुटी मामरुटी आता तुमच्याकडं
मामरुडी पाला आहे ना वरती सगळ्यात लास्टला टाकलेला आहे.
ते बोलतायत ना.
हा.
मांगरोटी कसला मांगरोटी पाला. तो वरती.
दाबून दाबून भरलाय.
आणि हे एकदम टाईट करावं लागते का?
फुल फुल वाफ नाही गेली पाहिजे ना.
अच्छा हा.
मेन तो वाफ नाही गेली
हे झाकणासारखं आहे म्हणजे हवा गेली नाही पाहिजे वाफ नाही गेली पाहिजे. आता हे काय उलट केलंय.
त्याच्यावर आता पेंडा टाकायचा आहे आपला आणि लाकडं वगैरे तुम्हाला काय शेणी वगैरे असेल ते लावा तुम्ही.
अच्छा. आता ते पाठी गेलेत बनवायला.
आता पेंडा इथं लावणार की
हा कटवडा कोल्हापूरचा.
हा आपला कोल्हापुरी कटवाडा ही मिसळ ते कटवाडा कटवाडा म्हणजे तिकडे तुमच्या कोल्हापूरच्या नावात पडलंय की काय स्पेशल आहे
आणि ही मिसळ.
वडा म्हणजे तिथे आपली वडा उसळ कशी असते त्याप्रमाणेच असतो.
हा अच्छा.
हे बघा. प्रसिद्ध चिंच. किती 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 मसाले किती मसाले आहेत? अरे मसाला कितना डालते हो? बारा मसाले टाकून चिंच देतात बघा दहा रुपयाची वीस रुपयाची. दस का दो. हे बघा आता तो चिंच बनवतोय मी दाखवते तुम्हाला. हं? घेऊन गेली. ती पैसे द्यायला आलेली आहे बघा. बारा मसाले बघा कसा टाकतोय. पटापट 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 पटापट. बांधली पुडी दिली हातात. ते झटपट इथे गर्दी खूप असते चिंच भेटत नाही. अशी मला शूटिंग करायला भेटली याची तरी. पाणी सुटलं असेल हे बघा चिंच. चिंच गोड असते आणि त्यात बारा मसाले टाकतात.
बीस का दो ना ये वाला ये वाला ना बीस का.
चिंच आहे सांभाळून खा थंडीचे दिवस आहेत. तर अ, पुन्हा भेटू आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये ज्यात तुम्हाला खूप काही चांगलंच बघायला भेटेल.